वीज बिलात पुढील दोन वर्षांसाठी सवलत कायम, कॅबिनेटचा नेमका निर्णय काय? शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. अतिउच्च दाब, उच्च दाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजना वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठीची वीज बिलातील सवलत योजना आणखी दोन वर्षांसाठी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे एक हजार सातशे एकोणनव्वद उपसा सिंचन योजनांशी संबंधित शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत वीज दरातील सवलत कायम ठेवण्यात आली आहे. अतिउच्च दाब आणि उच्च दाब उपसा जलसिंचन योजना वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रति युनिट एक पूर्णांक एक सहा रुपये आणि दरमहा प्रति केव्हीए पंचवीस रुपये स्थिर आकार अशी सवलत कायम राहील. त्याचप्रमाणे लघुदाब उपसा जलसिंचन योजना वापरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रति युनिट एक रुपया आणि दरमहा प्रति अश्वशक्ती पंधरा रुपये स्थिर आकार अशी सवलतही कायम ठेवण्यात आली आहे. या सवलतीमुळे शेतकऱ्यांना पिकांसाठी पाणी उपलब्ध करणे सोपे होणार असून त्यांच्या शेती उत्पन्नात वाढ होण्यासही मदत होईल. या योजनेमुळे महावितरणला होणाऱ्या महसुली तुटीची भरपाई करण्यासाठी राज्य सरकारने निधी मंजूर केला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी आठशे शहाऐंशी पॉईंट एक पाच कोटी रुपये आणि दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी आठशे बहात्तर पूर्णांक दोन तीन कोटी रुपये देण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा निर्णय शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि त्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ करण्यासाठी एक कल्याणकारी पाऊल आहे, असे सरकारने म्हटले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.